आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी. हे चंपाषष्ठी निमित्ताने खंडोबाला, जेजुरीच्या खंडोबाला नैवेद्य असतो. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया.
चंपाषष्ठी निमित्ताने आपल्याला बनवायचं आहे देवाला नैवेद्य खंडोबाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. त्यासाठी वांगं स्वच्छ धुवून असे त्याला तेल लावून आणि गॅसवरती आलटून पलटून चांगलं व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता वांगं आपलं भाजलेलं आहे. वांगं भाजल्यानंतर थंड होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तोपर्यंत आपल्याला मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे, 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, कोथिंबीर घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. आणि आता लसूण घालायचं आहे. याच्यामध्ये लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा घालायचा आहे, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची पण चांगली परतून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि मी कांद्याचा पात पण टाकलेली आहे याच्यामध्ये. आता वांगं आपल्याला सोलून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर बघा आता वांगं भरीत असं चांगलं सोलून स्मॅश करून घेतलेलं आहे. आता चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं तिखट मसाला वगैरे वांग्याला व्यवस्थित लागला पाहिजे. त्यानंतर मी टाकलेला आहे अर्धा चमचा गरम मसाला. आता तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. आता आपल्याला करायचे आहेत भाकरी बाजरीच्या. आता वांग्याचं भरीत झालं आहे, आता करायची भाकरी. भाकरीसाठी मी पीठ पाणी घेतलं, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या भाकरीला मीठ घालावं लागतं आणि पीठ मळून घेतलेलं आहे. पहिले देवाचे नैवेद्य करून घेतलेले आहे. 5 छोटे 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 असे भाकरी करून केलेले आहे. देवासाठी 5 नैवेद्य लागतात, तर त्यासाठी पहिले मी ते करून घेतलेले आहेत आणि चांगले गॅसवरती चांगले व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून घेतलेले आहेत. आणि डिटेल रेसिपीसाठी माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटनावरती जाऊन क्लिक करा. आता त्याच्यानंतर भाकरी आता नैवेद्य झालेला आहे, आता केली आहे, झाली आहे मोठी भाकरी. बघा मोठी भाकरी कशी झाली, कशी टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला लावायचं वरून पाणी. पाणी लावून झालेलं आहे, चांगले खालच्या बाजून पोचून दिलेले आहे, पलटले आहे. बघा कशी व्यवस्थित दिसते आहे. त्याच्यानंतर पलटून असे आपल्याला व्यवस्थित बघ खालच्या बाजूने पण व्यवस्थित शेकलेले आहे, वरच्या बाजूने पण व्यवस्थित शेकलेले आहे. अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत आणि भाकरी तयार झालेले आहे.
आज आपण बनवले आहे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. आज आहे चंपाषष्ठी, देवाच्या नैवेद्यानिमित्ताने बनवले आहे. आणि Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन रेसिपी. बाय.